नमस्कार मंडळी, नवरात्र स्पेशल सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. ही नवरात्र सिरीज असली तरी त्यातही आपण आपल्या आरोग्याविषयीचे काही महत्त्वाचे विषय समजून घेत आहोत. आज आपण पाहणार आहोत rajgira या धान्याची आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून शास्त्रीय माहिती. बरेचदा फक्त उपवासाच्या दिवशीच आपल्याला rajgira आठवतो, पण उपवास सोडून इतर वेळी देखील या धान्याचा समावेश आपल्या आहारात करायलाच हवा. का करायचा असा समावेश आणि कसा करायचा हे आपण समजून घेणार आहोत आजच्या यूट्यूब व्हिडिओतून. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आयुर्वेदानुसार rajgira हे धान्य पचायला हलकं आहे. त्याचा विपाक म्हणजे शरीरात जाऊन जे काम किंवा परिणाम होतो तो बलदायक असतो, म्हणून वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांना कमी करण्याचं काम राजगिऱ्यानं होतं. पित्तामधला जो द्रव भाग असतो किंवा ओलसरपणा आणि कफदोषाचा चिकटपणा हे कमी करणारं धान्य आहे. म्हणून ज्यांना वारंवार आम्लपित्त होतं, सर्दी, खोकला असे कफाचे विकार होतात, त्यांनी आवर्जून याचा समावेश रोजच्याच आहारात करायला हवा. हे धान्य पचायला हलकं आहे आणि गुणानं थंड आहे, किंचित रुक्ष आहे म्हणजे कोरडेपणा वाढवणारं, पण मूत्र आणि मल यांना शरीरातून बाहेर काढण्यासाठी मदत करणारं असं हे धान्य आहे. भावप्रकाश या ग्रंथात याला सृष्ट मूत्रमल असा शब्द वापरलाय. यामुळे मलमूत्र प्रवृत्ती सुलभतेने व्हायला मदत होते. यामुळे ज्यांना मलावरोध आहे किंवा मूत्राचे काही विकार आहेत, जसं उन्हाळी लागणे किंवा मूत्र प्रवृत्ती होताना होणाऱ्या वेदना, अडकून होणारी मूत्रप्रवृत्ती, मूतखडा असे सगळे मूत्रविकार यामध्ये rajgira उपयुक्त आहे. आयुर्वेदात याला आणखी म्हटलंय रुचिकारक, म्हणजे ज्यांना कुठल्याही आजारामुळे तोंडाला चव नाही किंवा भूक लागत नाही, खावंसं वाटत नाही, अशांसाठी उपयुक्त आहे. आधुनिक शास्त्र याला कम्प्लीट प्रोटीन असं म्हणतं. तसं पाहिलं तर प्रोटीन्स हे जनरली पचायला जड असतात, पण त्याला अपवाद आहे rajgira. याच्यामध्ये संपूर्ण प्रथिने असून देखील पचायला अतिशय हलकं असणारे हे धान्य आहे. म्हणूनच ज्यांना वजन कमी करायचे त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त, कारण पचायला हलकं आणि शिवाय प्रोटीनयुक्त असा दुहेरी फायदा असणारे हे धान्य. म्हणूनच जे खेळाडू आहेत, व्यायाम करतात, वाढत्या वयाची मुलं आहेत, त्यांच्या शरीराची होणारी झीज भरून काढण्यासाठी हे धान्य मदत करतं. शिवाय मसल्स बिल्ड होण्यासाठी याच्यातल्या प्रोटीनमुळे खूप फायदा होतो आणि मेद म्हणजे फॅट कमी होतात, फॅट लॉस होतो आणि मसल गेन होतं, स्नायू मजबूत होतात. हा याचा दुहेरी फायदा असल्यामुळे खेळाडू किंवा व्यायाम करणाऱ्या व्यक्ती, वाढत्या वयाची मुलं, स्त्रिया या सगळ्यांसाठी उत्तम आहार आहे. आता दुसरा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे राजगिऱ्यामध्ये इतर धान्यांच्या कितीतरी पट अधिक कॅल्शियम आहे. म्हणूनच विशेष करून वाढत्या वयाची मुलं, वृद्ध व्यक्ती, मेनोपॉज किंवा त्या जवळपासच्या स्त्रिया, चाळीशी नंतर ते सगळे स्त्री पुरुष यांच्या आहारात नियमितपणे rajgira असायला हवा, ज्यामुळे नैसर्गिक कॅल्शियम आणि खनिज मिळतात. त्यामुळे ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडांचा ठिसूळपणा कमी व्हायला मदत होते.
राजगिऱ्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई हे भरपूर प्रमाणात असणारी जीवनसत्व आहेत. त्यामुळे विशेषतः डोळ्यांना फायदा होतो, त्वचेला होतो आणि इम्युनिटी, एकंदर रोगप्रतिकार क्षमता वाढायला मदत होते. यामध्ये आयर्न म्हणजे लोह या खनिजाचं प्रमाण देखील अगदी लक्षणीय आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना रक्तक्षय आहे, ॲनिमिया आहे, नेहमी हिमोग्लोबिन कमी असतं, या सगळ्यांसाठी देखील हा उपयुक्त आहे. या राजगिरामध्ये फायटॉसिरॉन नावाचं एक केमिकल किंवा एक औषधी कार्यकारी घटक असतो, ज्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी व्हायला मदत होते, हे संशोधनाने सिद्ध केलंय. यामुळेच याचा फायदा रक्तवाहिन्या आणि हृदयासाठी देखील होतो. त्यामुळे हायपर टेन्शन आहे, कोलेस्ट्रॉल, हृदयरोग असे विकार असलेल्यांसाठी हा rajgira उपयुक्त आहे. आयुर्वेदानुसार हा किंचित वृक्ष असल्यामुळे रक्तवाहिन्यांमधली चरबी म्हणजे कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी उपयोग होतो. आता कुठल्या प्रकाराने याचा समावेश आहारात करायचा? तर बऱ्याच जणांना rajgira म्हटलं की लाडू किंवा चिक्की आठवते, पण तुम्हाला वजन कमी करायचं असेल, <clears throat> तुम्हाला शुगर असेल तर रोज rajgira लाडू किंवा चिक्की खाणं शक्य नाही. म्हणून पहिला प्रकार म्हणजे rajgira निवडून स्वच्छ करावा आणि मंद आचेवर भाजून त्याच्या लाह्या कराव्या. या लाह्या आहेत त्या तुम्ही रोज दुधाबरोबर खाऊ शकता किंवा जाता येता चिवड्यासारखा त्याचा मधल्या वेळेचा खाऊ म्हणून उपयोग होऊ शकतो. अगदी लहान मुलांनाही हा चिवडा आवडतो. याच लाह्यांचा उपमा किंवा भाज्या घालून दलियासारखा पदार्थ बनवता येईल. आणि दुसरा आणखी एक सोपा उपाय म्हणजे rajgira भाजायचा. थोडा उडायला लागला किंवा थोड्या लाह्या बनायला लागल्या की हे थंड झाल्यानंतर याचं पीठ दळून आणायचं. नवरात्रीमध्ये आवर्जून राजगिऱ्याच्या पिठाची दशमी किंवा भाकरी खाल्ली जाते, तशीच ती रोजच्या आहारातही खायला काहीच हरकत नाही. फक्त rajgira भाजून घेतला तर पचायला आणखी हलका होतो. राजगिऱ्याचं पीठ घरात असेल तर ताकात भिजवून तुम्ही त्याचं धिरडं बनवू शकता, थालपीठात घालू शकता. नुसती राजगिऱ्याची भाकरी किंवा दशमी असेही काही प्रकार राजगिऱ्यापासून बनवू शकतात. आपण arham ayurved चॅनलवर यापूर्वी मल्टीग्रेन आटा नावाचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, हा तो व्हिडिओ. तर मधुमेह, पीसीओडी, वाढतं वजन या सगळ्यांना प्रतिबंध म्हणून म्हणून आणि एकंदरच स्वास्थ्यवर्धक म्हणून हा मल्टीग्रेन आटा फार उपयुक्त आहे. यातला देखील महत्वाचा घटक आहे rajgira. नवरात्रीच्या दिवसात राजगिऱ्याचं पीठ तुपावर परतून त्यामध्ये गूळ घालून त्याचा आपण पिठाचा शिरा बनवतो, तसा शिरा देखील बनवला जातो. हा शिरा पण खूप पौष्टिक आहे. ज्यांचं वजन वाढत नाही, लहान मुलं आहेत, गर्भिणी स्त्री आहेत किंवा वृद्ध व्यक्ती आहेत ज्यांना अशक्तपणा, थकवा अशा तक्रारी आहेत, या सगळ्यांसाठी हा शिरा खूप उपयुक्त आहे. नवरात्रीच्या दिवसात याची हिरवी पालेभाजी देखील बाजारात येते, ती देखील आवर्जून खायला हवी. ही भाजी देखील पित्तशामक, आयर्न आणि कॅल्शियम वाढवणारी आहे. राजगिऱ्याच्या पानांची भाजी साधारणपणे जिथे उगते त्यानुसार पानांचा रंग वेगवेगळा असतो. कधी लालसर, जांभळा किंवा काळपट अशी ही पानं असतात.
गेल्या काही वर्षात यावर खूप संशोधन झालंय आणि त्यात असं आढळून आलं की राजगिऱ्याच्या पानांमध्ये देखील भरपूर विटॅमिन्स आणि न्यूट्रिएंट्स असतात. त्यामध्ये पोटॅशियम आणि फायबर्स खूप आहेत, त्याच्यामुळे विशेषतः हृदयविकारात ही अतिशय उत्तम भाजी आहे असं सिद्ध झालंय. राजगिऱ्याच्या पानांमध्ये लायसन नावाचं एक अमायनो ऍसिड असतं, त्यामुळे कॅल्शियमचं शोषण करण्यासाठी याचा फायदा होतो. नुसतं कॅल्शियम घेऊन उपयोग नाही, तर त्याचं ॲब्सॉर्प्शन व्हायलाही होणंही खूप महत्वाचं आहे. तर ही पानं त्यासाठी मदत करतात. त्यामुळे केस गळणे, केस पांढरे होणे, हाडांच्या हाडांच्या किंवा सांध्यांच्या तक्रारी यामध्ये राजगिऱ्याची भाजी आणि राजगिऱ्याचा वापर आहारात वारंवार करायला हवा. महाराष्ट्रात फक्त नवरात्रीतच राजगिऱ्याची भाजी वापरली जाते, मात्र इतर प्रदेशात, भारतातल्या इतर राज्यात याचे खूप वेगवेगळे प्रकार बनवतात. उत्तर भारतात मसूर बरोबर ही भाजी शिजवून त्याची आमटी करतात. आंध्र प्रदेशात <clears throat> मुगडाळ किंवा तूर डाळीबरोबर राजगिऱ्याची पाने शिजवून त्याची आमटी करतात किंवा पानांना बेसन लावून त्याची घोटीव भाजी देखील करतात. केरळमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारांनी ही भाजी वापरली जाते. राजगिऱ्याची कोवळी पानं वापरून याचं सॅलड, ज्यूस किंवा सूप देखील बनवलं जातं. तुम्ही देखील राजगिऱ्याची भाजी बनवता का आणि कुठल्या प्रकारांनी बनवता हे कमेंट्समध्ये आम्हालाही अवश्य कळवा. तर मंडळी, असं आपलं हे सुपर food आहे, अतिशय गुणकारी असलेलं धान्य आहे, हे म्हणजे rajgira. Rajgira आणि त्याची पानं फक्त यांचा फक्त उपवासापुरता वापर मर्यादित न ठेवता दैनंदिन आहारात त्यांचा समावेश केला तर त्याचा फायदा वजन कमी करण्यासाठी, शुगर कमी करण्यासाठी देखील होईल. राजगिऱ्याची भाकरी तुम्ही नियमित किमान एक महिना आहारात घ्या, नियमित व्यायाम करा आणि त्याचे किती फायदे मिळतात हे तुम्ही पहा. आम्हालाही कमेंट्समध्ये नक्की कळवा. आशा आहे की तुम्हा सगळ्यांना काहीतरी नवीन आजच्या व्हिडिओतून कळलं असेलच, ज्याचा तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये नक्की फायदा होईल. मग व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभम भवतु. धन्यवाद.